नमस्कार, मी अजय वसंत गोंडावळे, राहणार न्यू सालेवाडा, सावंतवाडी. मी प्रभाग क्रमांक 9मधून शिवसेनेचा अधिकृत उमेदवार धनुष्यबाण चिन्हावर लढत आहे व माझ्यासोबत सौ पूजा अरवारी व या शहराच्या नगराध्यक्षा म्हणून उमेदवार सौ नीता सावंत कविटकर या उभ्या आहेत. विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं असेल तर दीपकभाईंनी जो आमच्यावर विश्वास केलेला आहे, जिल्हा अध्यक्ष संजू परब यांनी जो आमच्यावर विश्वास केलेला आहे, हा विश्वास सार्थक करण्यासाठी जे आम्हाला एक संधी दिलेली आहे, या संधी दिल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. विकासावर बोलायचं झालं तर सावंतवाडी शहरात दीपकभाईंनी जी बरीचशी कामं केलेली आहेत. मागच्या 20 वर्षात दीपकभाई आमदार आहेत आणि आमदारच्या निधीमधून किंवा इतर निधींमधून विकासाची अनेक कामे दीपकभाईंनी केलेली आहेत, ज्यामध्ये गार्डन असेल, हेल्थ पार्क असेल, शिल्पग्राम असेल, स्विमिंग पूल असेल, जिमखाना मैदान क्रीडा क्षेत्र ग्राउंड असेल, अशी अनेक कामं केलेली आहेत. नुकताच त्यांनी एक जो सावंतवाडी शहराच्या मध्यवर्ती असलेल्या मोती तलावात जो कारंजा बसवलेला आहे, ज्याची किंमत 4-4.5 करोड रुपये आहे, असा कारंजा पुऱ्या महाराष्ट्रात मला वाटतं नागपूरनंतर सावंतवाडीतच आहे. एवढी विशाल कामं या पर्यटनासाठी आणि लोकांच्या व्यवसायासाठी दीपकभाईंनी केलेली आहेत. एक शांत स्वभाव आणि सावंतवाडीची शांतता अबाधित राखण्यासाठी दीपकभाईंचं या क्षेत्रात जे मोठं योगदान आहे, या योगदानाचाच आम्हाला फायदा होणार आहे. आम्ही घराघरात पोचलेलो आहे. आम्ही दोघांनी व आमच्या नगराध्यक्षांनी मिळून 3 ते 4 राऊंड पूर्ण केलेले आहेत. प्रत्येक घराघरात आम्ही पोचलेलो आहोत. प्रत्येक घरातून आम्हाला एक चांगला आशीर्वाद मिळत आहे. लोक महिलांना हळदी कुंकू देतात व आम्हाला सर्वांना दही साखर किंवा नुसती साखर असं कोण मिठाई देत आहे आणि आमचं तोंड गोड करत आहे. याच्यावरूनच आम्हाला असं मनाला वाटलं आहे की आणि आमचं मनोबल वाढलेलं आहे की आमचा विजय निश्चित आहे.
नमस्कार, मी पूजा अमित अरवारी, प्रभाग 9मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून धनुष्यबाण या चिन्हावर उभी आहे. माझ्यासोबत अजय गोंदावळे साहेब आहेत. आम्ही दोघांचा विकासाचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही उभे आहोत. बरीचशी विकासाची कामं करायचं निश्चय केलेला आहे. रोजगार द्यायचा आहे. पाण्याची, दीपकभाईंनी जी पाण्याची सोय केली आहे ती जास्त गतीने लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. अशी बरीचशी विकासाची कामं डोळ्यासमोर ठेवून आम्ही दोघं या रणांगणात उतरलेलो आहोत. विजय आमचा नक्कीच आहे.